पूर्ण हे झाली, इंजेक्शन झाली. तिच्या अंगाला फोड्या उठायले आणि तेवढ्या मरायले, परत आणि उठायले.
आता कुठे फोड उठल्या अंगाला?
आहेत आता त्याला बंद नाही पूर्ण. आता 2 महिने कोर्स करून बघितलो मी त्या डॉक्टरकडनं, कमीच होईना. दूध 6 लिटरवरती आता तीनावर आले, दूधच कमी करायले.
चालवून पण बघा साहेब.
चालू नाही तुमच्या बाहेर. फक्त अंगाला खाज आहे, फोड यायले तेवढे मारायले, परत आणि नाही यायले.
आणि ते पाया पडते ते
पाय खाजेमुळे, खाजेनं मारायचे.
ज्या खोड्यात.
पूर्ण त्यांनी ट्रीटमेंट करून बघितले, कमीच होईना त्याला. आणि मी हे पण लावलं त्याला, आपलं कडुलिंबाचा पाला, ते पण लावून बघितलं, अद्याप कमीच होईल.
फोड दाखवा की एक.
फोड दाखवतो. इथे दाखवतो. हे बघा, असे झाले इथं. आता पूर्ण मरून झाले 2 दिवसा 2 दिवसा. आता ह्या शक्तीवर पूर्ण आहे.
नाही नाही आता.
हे बघा, इथं आहे, आहेत लावून बघा, पूर्ण अंगावर आहे.
म्हणजे लहान लहान फोड आहेत.
होय, यायले तेवढे मारायले, परत जायले. आता इथं का नाही मोठा आलेला. हे बघा, साठून पूर्ण हे बघा, रक्त काढून गेले सगळे. लई उठलेले इथे आता. तेवढे मरायले, दुसरीकडे उठायले, जागा चेंज व्हायले पूर्ण.
तांब्यावर येते त्याला.
काम काय नाही, रोज धुतो होय. फक्त दूध काढताना तेवढे का नाही शांत उभे राहिले. आता बसली की तेवढे नाही. आणि इतर वेळेत का नाही पूर्ण असं अंगाला मारून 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 लई त्रास करून झाले. हे बघा, तेवढे उठायले कानाला ते, हे लात मारून गेले तो.
धरा धरा.
ते चमड्यात मारले त्यांना पण काही कमीच होईना.
ते 2 वाजता पुढे आणा म्हणलं जा.
वाट बंद होते.
नाही नाही, हे ट्रॅक्टर नाही घेत, ट्रॅक्टर नाही जाणार.
आणि ते कामाला व अरे मला नाही सगळं बैल बांधून तुझा प्रसाद करूया.
बापरे.
काय म्हणतो तुझं माझं?
काय राहून दे जा, पण मी आणतो म्हणले जाणार जाणार कुठला नाही.
काय हा?
एक 3 दिवस आपण करूया काय हो?
काय म्हणला?
3 दिवस कंटिन्यू करूया.
हां हां, ठीक.
आम्हाला फोन करायचा 3 दिवस. कसं साहेब? हां.
उद्या सकाळी पण करू काय?
करा. 3 दिवस कंटिन्यू करूया.
हां,
होतं कमी, काय नाही त्याचा हे काय नाही. हां.
खाजच कमीच होईना झाले.
होतं होतं कमी.